कपडे तुमचे, स्टँड आमचे. आणि त्यावर आता हे सगळे Plated Mosquito Net आम्ही काय करतो, तर आम्ही हे सगळे Plated Mosquito Net Door लावतो. तुम्ही बघू शकता, हे बंद केलं की एका साईडला बंद होतं. आता हे ओपन केलं की पूर्णपणे ओपन होतं. अशाच प्रकारे आम्ही मॅडमच्या वॉशरूममध्ये पण काम केलं. आता आम्ही हे सगळं तुमच्या घरी जे काम केलं, हे काम, ह्या कामाचं मटेरियल, सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
चांगलं केलं आहे काम आणि विदिन टाईम केलं आहे, as per schedule.
Yes, As per schedule केलं. मॅडम, आता ही सिस्टीम लावल्यानंतर तुम्हाला वाटतंय का की आता इथून तुमचे पिजनचा जो प्रॉब्लेम होता, जो Mosquito होता, ते आता तुम्हाला कमी होईल का 100%?
हं, हं. हां, नक्की 100%. आणि हे Net पण तुम्ही जी क्वालिटी सांगितली ती प्रीमियम क्वालिटी वापरली आहे.
हो. हां,
त्यामुळे पण याचा नक्कीच इफेक्ट होईल.
येस
आणि स्पेसिफिकली आम्ही दोघांबद्दल बोलू शकते, काम खूप छान केलंय.
येस. <laughs> हो, आमचे दोन टेक्निशियन्स आज इथं फिटिंग करत होते, आकाश आणि विलास.
आकाश आणि विलास.
त्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मॅडमना ही सर्व्हिस दिली आहे प्रोडक्टची. आणि मॅमनी आम्हाला ऑलरेडी विचारलं होतं की ह्या मटेरियलमध्ये काय क्वालिटी असतात. त्यावेळी आम्ही त्यांना दोन्ही दाखवल्या होत्या की एक प्रीमियम क्वालिटी आणि इकॉनॉमिक क्वालिटी. दोन्ही मेश दाखवल्यानंतर मॅडमनी ही प्रीमियम मेश चॉईस केली. मॅडमच्या पूर्ण फ्लॅटला आम्ही ही प्रीमियम मेश लावून दिली त्यांना. So thank you so much Amruta ma'am, thank you so much आमचे दोन्ही टेक्निशियन विलास आणि आकाश, त्यांनी हे खूप छान मॅडमना वेळेत आणि व्यवस्थित काम करून दिलं. So thank you so much ma'am. तुमच्या सोसायटीत कुणालाही लागलं तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा.